Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त असणार आहे. कारण 31 मार्च 2025 रोजी वार येत आहे सोमवार. या दिवशी आहे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन. आता प्रकट दिन सोहळा आपल्याला अगदी आनंदात उत्साहात साजरी करायचा आहे, पण ह्या दिवसानिमित्त आपल्याला घरी काही गोष्टी घेऊन यायच्या आहे. त्या गोष्टी जर आपण घरी आणल्या तर निश्चितपणे स्वामींचा आशीर्वाद आपल्याला दुपटीने मिळणार आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो किंवा मूर्ती असेलच, पण त्यासोबतच काही गोष्टी जर आपण देवघरामध्ये ठेवल्या किंवा त्या गोष्टी जर आपण नेहमी वापरत आणल्या तर 100% स्वामी महाराजांचे जे स्वामीमय तत्व आहे ते आपल्या आजूबाजूला वावरत असतात आणि त्याचा आशीर्वादही आपल्याला प्राप्त होत असतो. तर आपल्याला काय घरी घेऊन यायचं आहे हे सविस्तररित्या आपल्याला जाणून घ्यायचंच आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या swami sutra चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली जी काही माहिती असणार आहे ती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर चला जाणून घेऊया. तर बघा, श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन 31 मार्च 2025 रोजी आहे. आता या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या, काय करायचं हे सविस्तररित्या पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. या व्यतिरिक्त अगोदरही आपण काही सेवा सुरू केलेल्या आहे, त्यासंबंधीचे व्हिडिओ देखील चॅनलवर आहे, ते बघितले नसतील तर ते देखील तुम्ही बघू शकतात. आता प्रकट दिनानिमित्त आपल्याला घरी कुठल्या वस्तू घेऊन यायच्या आहे तर त्यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे हिना अत्तर. तुमच्याकडे जर अजूनही हिना अत्तर नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांचं आवडीचं हिना अत्तर घरी घेऊन या. बघा, हिना अत्तर स्वामी महाराजांना अतिशय प्रिय होतं. तुम्हाला त्याचा उल्लेखही कुठेतरी वाचायला बघायला मिळेल. बघा, हिना अत्तर जर म्हटलं तर आपण जर दररोज स्वामी महाराजांच्या मूर्तीला किंवा फोटोला ते लावलं तर स्वामी महाराज देखील प्रसन्न होणार आहे. अर्थात स्वामी महाराज आपण फक्त त्यांचं नाव घेतलं तरीही ते प्रसन्न होतात, पण जर त्यांच्या आवडीनिवडी जपण्याचा आपण प्रयत्न केला तर निश्चितच ते देखील आपल्याला जपण्याचा प्रयत्न करतात. बघा, त्यामुळे हिना अत्तर जर तुमच्याकडे अजूनही नसेल तर हिना अत्तर घेऊन या. आता हिना अत्तर म्हटलं तर डुप्लिकेटही बाजारात मिळतं, त्यामुळे डुप्लिकेट न आणता जे शुद्ध आहे तेच आणण्याचा प्रयत्न करा. चांगल्या ठिकाणाहून घ्या. फार फार तर तुम्हाला ते 70 ते 80 रुपयेपर्यंत मिळून जाईल, पण हिना अत्तर आपल्या देवघरामध्ये हे असायलाच हवं. या व्यतिरिक्त दुसरी गोष्ट म्हणजे शंख. तुमच्याकडे अजूनही जर शंख नसेल तर शंख देखील तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त किंवा त्यापूर्वी घेऊन यायचा आहे. जेव्हा एकादशीच्या दिवशी किंवा गुरुवारच्या दिवशी आपण शंखाने स्वामी महाराजांच्या मूर्तीवर किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घालतो तेव्हा आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळते, कारण शंख हा भगवान विष्णूंना त्यासोबतच स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहे. आता स्वामी महाराज भगवान विष्णूंचंच रूप आहे, त्यामुळे वेगळं सांगण्याची गरज नाही, पण शंखाला माता लक्ष्मीचा भाऊ म्हटलं जातं.
आणि म्हणून अशा प्रकारचा जर शंख आपण आपल्या देवघरामध्ये ठेवला तर माता लक्ष्मी प्रसन्न होते. आता आपल्याच आयुष्यातलं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर आपल्या भावाला जर कोणी जपलं तर निश्चितच आपल्यालाही त्याचा आनंद होतो. तसंच माता लक्ष्मीच्या भावाला आपण जपण्याचा प्रयत्न केला, आपण देवघरामध्ये त्याला स्थान दिलं तर माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे आणि जिथे माता लक्ष्मी प्रसन्न होते तिथे विष्णू भगवान देखील आपल्यावर प्रसन्न होणार आहे. त्यामुळे दर गुरुवारी एकादशीच्या दिवशी ह्या शंखाच्या साहाय्याने तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर, स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून पहा, त्याचे सकारात्मक बदल तुमच्या समोर असतील. त्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्याकडे अजूनही श्री स्वामी समर्थ यांचं सारामृत नसेल, स्वामी चरित्र सारामृत जर तुम्ही अजूनही घेतलं नसेल, बऱ्याच ठिकाणी असं होतं की तुम्ही सेवा तर करतात पण मग ती मोबाईलवर बघून करतात आणि मग तुमच्याकडे ते जे काही ग्रंथ वगैरे असतात ते तुमच्याकडे नसतात. पण आपण जेव्हा ग्रंथातून सेवा करतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपलं मन त्या ठिकाणी रमत असतं. त्यामुळे अजूनही तुम्ही ग्रंथ घेतलेला नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांचा स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ नक्कीच घरी घेऊन या. त्यानंतरची पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जपमाळ. माळ म्हटलं तर अतिशय महत्त्वाचा भाग आपल्या पूजेमध्ये आहे, त्यामुळे माळ ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असायलाच हवी. कदाचित तुमच्या घरामध्ये असेलही, पण बऱ्याच ठिकाणी काय होतं की एकाच माळेवर घरातील सगळे सदस्य नामजप करत असतात. पण असं न करता आपली प्रत्येकाची माळ ही वेगळी ठेवायची आहे. त्यामुळे एकच माळ आहे आणि घरातील 4 जण जर त्याच्यावरच जप करत असतील तर हे कुठेतरी चुकीचं आहे. आपली आपली माळ ही वेगळीच ठेवायची आहे, आसन वेगळं ठेवायचं आहे. म्हणून तुमच्याकडे जर तुमची स्वतःची माळ नसेल तर तुम्ही ही माळ घरी घेऊन येऊ शकतात. अर्थात माळ म्हटलं तर आपल्याला स्वामींपर्यंत नेऊन पोहोचवण्याचं एक साधन आहे, त्यामुळे ही माळ आपल्याकडे असायलाच हवी. तर स्वामी भक्त हो, या 2-4 गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर बघा, आपल्याला स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापूर्वी किंवा त्या दिवशी जरी तुम्ही घेऊन आलात तरीही चालेल, पण एक अशी गोष्ट घेऊन यायची आहे जेणेकरून आपल्या घरामध्ये दत्त महाराजांचं कायमचं वास्तव्य टिकून राहणार आहे. ती गोष्ट कुठली, तर आपल्याला औदुंबराचं जे मूळ आहे ते घरी घेऊन यायचं आहे. आता औदुंबर किंवा उंबराचं जे झाड आहे, औदुंबर म्हटल्यावर काही जणांना जे नवीन स्वामी सेवेकरी आहे त्यांना औदुंबर म्हटलं तर थोडंसं लक्षात येत नाही, पण उंबराचं झाड म्हटलं तर प्रत्येकाला लक्षात येतं. हे जे उंबराचं झाड आहे त्यालाच औदुंबर वृक्ष असं म्हटलं जातं. तर ह्या झाडाची मुळं तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. आता औदुंबर वृक्षाच्या बाबतीत गुरुचरित्रामध्ये एक कथा देखील दिलेली आहे, त्याला इतकं महत्त्व का आहे हे देखील दिलेलं आहे. तर खूप तुमचा वेळ घेणार नाही, पण जेव्हा नरसिंहाचा अवतार भगवान विष्णूंनी घेतला होता तेव्हा हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी नरसिंहाने आपल्या नखांनी त्याचं पोट फाडलं होतं आणि तेव्हा त्या भगवान विष्णूंना म्हणजेच नरसिंहाच्या बोटांना, नखांना दाह सुटला होता आणि तेव्हा माता लक्ष्मीने ह्याच उंबराच्या फळांची, पानांची मदत घेऊन त्यांचा तो दाह कमी केला होता. आणि त्याच वेळेस त्या उंबराच्या वृक्षाला माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांनी आशीर्वाद दिला आहे की जो कोणी तुझी सेवा करेल त्याला माझा आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुझ्यामध्ये मी कायमस्वरूपी वास करेल. त्यामुळे असं हे झाड खूप महत्त्वाचं आहे. दत्त महाराजांनी देखील आपल्या साधनेसाठी औदुंबर वृक्षाचीच निवड केलेली होती. 21 गुणांनी परिपूर्ण असा हा औदुंबर खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या औदुंबर वृक्षाची मुळं आपल्याला घरी घेऊन यायची आहे. पण ती कशा पद्धतीने आणायची, तर तुमच्या घराजवळ जर कुठे झाड उगवलेलं असेल तर त्याची मुळं तुम्ही घेतली तरीही चालेल. असं काही नाही की फक्त मंदिरातलंच असायला हवं. औदुंबर कुठेही उगवला तरीही त्याचं तितकंच महत्त्व असतं. फक्त अगदी छोटंसंच असेल तर मग ते तुम्ही घेऊ नका, थोडंसं तरी ते झाड मोठं असायला हवं. आता करायचं काय, तर आदल्या दिवशी तुम्हाला ह्या औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. पण जाताना थोड्याशा पिवळा अक्षता, पिवळ्या रंगाची काही फुलं, या व्यतिरिक्त काही प्रसाद न्यायचा असेल किंवा खडीसाखर जरी तुम्ही घेऊन गेलात तरीही चालेल. पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला घेऊन जायच्या आहे. त्या ठिकाणी औदुंबर वृक्षाजवळ धूपदीप लावायचा आहे. दिवा जर तुम्ही घेऊन गेलात तर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर जी पिवळी फुलं घेऊन गेला आहात ती अर्पण करायची, पिवळ्या अक्षता अर्पण करायच्या आणि जो काही प्रसाद तुम्ही घेतला आहे तो औदुंबर वृक्षाखाली ठेवून द्यायचा आहे. मनोभावे औदुंबर वृक्षाला प्रार्थना करायची आहे की हे औदुंबर वृक्षा, तुझ्यामध्ये दत्त महाराजांचा वास आहे आणि साक्षात दत्त महाराजांचा वास माझ्या घरामध्ये असावा याकरिता मी तुझी थोडीशी मुळं माझ्या घरी घेऊन जाणार आहे. त्या मुळांच्या रूपामध्ये दत्त महाराज कायमस्वरूपी माझ्या घरी वास करतील, स्वामी माझ्या घरात राहतील असा माझा विश्वास आहे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्या आपल्या पद्धतीने बोलायचं आहे आणि अशा पद्धतीने आदल्या दिवशी औदुंबर वृक्षाला विनवणी करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी जाऊन त्या झाडाची मुळं घेऊन यायची आहे. आता अगदीच तुम्ही वेळेवर हा व्हिडिओ बघत असाल आणि त्याच दिवशी तुम्हाला घेऊन यायची असेल तर अशाच पद्धतीने करायचं आहे आणि थोडीशी मुळं काढून तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. तर बघा, ही जी मुळं आहे ती घरी आणल्यानंतर थोडीशी धुवून घ्या, थोडी पुसून घ्या आणि त्यानंतर एखादी डबी असेल किंवा एखादा कपडा असेल तर त्यामध्ये तुम्ही ती मूळ ठेवून द्या. मग तुम्ही देवघरात ठेवा, देवघरात एखादा कप्पा असेल तर त्या ठिकाणी ठेवा. दर गुरुवारी काढून त्याला हळदी कुंकू अर्पण करून त्याची पूजा करा, पुन्हा जागेवर ठेवून द्या. अशा पद्धतीने तुम्ही त्या मुळांची दररोज न चुकता पूजा करत जा. कमीत कमी गुरुवारच्या दिवशी का होईना पूजा करत जा. 100% दत्त महाराजांचा जो आशीर्वाद आहे तो तुम्हाला प्राप्त होईल आणि दत्त महाराजांचं ज्या काही सात्विक लहरी आहे त्या घरामध्ये वास करतील. अशा पद्धतीने जेव्हा आपण करणार आहोत तेव्हा आपल्या घरामध्ये कुठलीही वाईट बाधा राहणार नाही. जे कोणी आपल्या घरामध्ये बाहेरून प्रवेश करतात त्यांच्या मनामध्ये कितीही नकारात्मकता असली तरीही ती नकारात्मकता आपल्या घरात येणार नाही, ती बाहेरच्या बाहेरच थांबणार आहे. या व्यतिरिक्त आर्थिक समस्या असतील, मुलांच्या बाबतीत काही अडचणी असतील, आजारपण असेल तर ह्या गोष्टी संपण्यासाठी देखील हे जे मूळ आहे औदुंबर वृक्षाची ते आपल्याला मदत करणार आहे. फक्त ह्या गोष्टी करत असताना विश्वास महत्त्वाचा आहे. विश्वासाने जर आपण एखादी गोष्ट केली तर 100% त्यामध्ये आपल्याला यशप्राप्ती होत असते. तर स्वामी भक्त हो, स्वामी प्रकट दिनापर्यंत तुम्ही कधीही औदुंबर वृक्षाची मुळं घरी घेऊन येऊ शकतात. या व्यतिरिक्त अगोदर ज्या वस्तू सांगितलेल्या आहे त्या देखील तुम्ही घरी आणू शकतात. अगदीच काहींना अगदी शक्यच झालं नाही, मासिक धर्म असेल किंवा असुतक असेल, अन्य कारणास्तव नाही शक्य झालं तर तुम्ही कुठलाही गुरुवारचा दिवस बघून अशा पद्धतीने औदुंबर वृक्षाची मुळं घरी घेऊन आलात तरीही चालणार आहे. तर स्वामी भक्त हो, आता तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे त्यामधून जी काही माहिती मिळालेली आहे ती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारासोबत देखील शेअर करा, जेणेकरून त्यांच्या अडचणी देखील संपण्यासाठी आपल्याकडून एक छोटीशी मदत होईल. तर स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी तुम्हाला शंका वाटत असेल तर ते देखील तुम्ही कमेंट करून विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.